अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे एका मित्रास आलेला स्वामी अनुभव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. त्यांच्या घरी श्री स्वामींची खूप मोठी मूर्ती आहे. त्यांचे घर जणू मठच झाले आहे. त्याने संकल्प केला की येत्या गुरुपौर्णिमेला मी श्री स्वामींना दोन कोटी तुळशीपत्र वाहीन. त्याप्रमाणे तो तयारीला लागला. बऱ्याचशा फुल व्यापाऱ्यांना भेटून त्याने तुळशीची ऑर्डर बुक केली. काही स्नेह्यांना पण त्या संकल्पाबद्दल माहिती देऊन तुळशीपत्र आणायला सांगितले आणि तो गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या जय्यत तयारीला लागला. हळूहळू इतर कामे होत होती. तुळशीपत्रांची आधीच व्यवस्था लावल्याने तो निश्चिंत होता. आणि गुरुपौर्णिमेचा दिवस उजाडला. त्याने श्री स्वामींची पूजा केली. तुळशीपत्रे येण्याची वाट पाहू लागला. दहा वाजले, अकरा वाजले तरी तुळशीपत्रे येईनात. त्याने त्या व्यापाऱ्यांना फोन लावले. सगळ्यांनी आम्ही तुमची ऑर्डर देऊ शकत नाही म्हणून दिलगिरी व्यक्त केली अन हात वर केले. कारण त्यांना मुंबईहून जास्तीत जास्त ऑर्डर होत्या. त्याचे पैसे पण जास्त मिळत होते. याचे धाबे दणाणले. त्याने त्याच्या एका गुरुतुल्य व्यक्तीला विचारले. त्यांनी सुचवले, जे जे लोक दर्शनाकरता येत आहेत त्यांना एक तुळशीची जुडी आणा असे आवाहन करायला सांगितले. त्यातून अशी कितीशी तुळशीपत्र जमा होतील असे त्याला वाटले. ते खरोखर तसेच झाले. तुळशीपत्रे फारशी येईनात. हा हवालदिल झाला. पुण्यातल्या पंचक्रोशीत सगळ्या फुलेवाल्यांना, शेतकऱ्यांना फोन लावले. प्रत्येकाने आमच्याकडली तुळशी संपली असे सांगितले. हा तहान भूक विसरून पुणेभर फिरला पण कुठे तुळशीपत्रे मिळालीच नाहीत. हताश होऊन घरी परतला. तेव्हा संध्याकाळचे चार वाजत आले होते. घराबाहेर हा आणि मित्रांचा घोळका तुळशीची तजवीज करण्यात गुंतला होता. त्याचे घर एका अत्यंत अरुंद गल्लीत. एवढी अरुंद की दोन्ही बाजूला सायकली जर लागल्या तर ॲटो पण जाऊ शकणार नाही. अशावेळी एक मेटाडोर त्याच्या घराजवळ येऊन थांबली. त्यातला ड्रायव्हर उतरून त्यांना हिंदीतून विचारू लागला, इथे तुळस कुणाला हवी आहे? या सगळ्यांनी सांगितलं, आम्हालाच हवी आहे. तो म्हणाला, पिछला दरवाजा खोलो और जितनी लेनी है ले लो. त्यांनी घाईघाईने दरवाजा उघडला. बघतात तर काय, भलीमोठी आठ-दहा पोती तुळशीने गच्च भरलेली होती. काय आनंद झाला म्हणता सगळ्यांना. मित्र तर वेडाच झाला. मित्राने ड्रायव्हरला विचारले, आपको किसने बताया हमारे बारे में? तो ड्रायव्हर म्हणाला, एक ऑर्डर थी, वहाँ पे इतनी तुलसी नहीं चाहिए थी, हमको यहाँ का पता चला, इसलिए यहाँ आया. मित्राने त्याचे नाव विचारले. तो म्हणाला, स्वामी समर्थ.
याकडे मित्राचे लक्षच गेले नाही. इतका तो आनंदाने बेहोश झाला होता. इतर मित्रांच्या मदतीने त्याने भराभरा पोती काढून घेतली. जसं शेवटचं पोतं काढून घेतलं तसं तो ड्रायव्हर जाता जाता म्हणाला. फोकट की चिंता करता है साला. एवढं वाक्य ऐकलं आणि मित्र एकदम भानावर आला. तोपर्यंत उशीर झाला होता. ती मेटाडोर निघून गेली होती. त्याने गल्लीत बघितले तर मेटाडोर येण्यासाठी जागाच नव्हती. गल्लीतल्या सगळ्यांना त्याने विचारले मेटाडोरबद्दल, पण प्रत्येकाने सांगितले की इथे कुठलीही मेटाडोर आलीच नाही. मेटाडोर येऊच कसे शकते असा अफलट प्रतिसवाल केला. त्याला कळून चुकले, प्रत्यक्ष परब्रह्म येऊन मदत करून गेले. आपण मात्र आनंदाच्या भरात त्यांचे नाव सांगून देखील त्याला ओळखलं नाही. डोळ्यातल्या दुःखाश्रू उभे राहिले. श्री स्वामींसमोर जाऊन त्याने माफी मागितली, रडला, पण काय उपयोग? शेवटी त्याने सगळी तुळशीपत्रे गोळा केली. ती दोन कोटीपेक्षाही कितीतरी जास्तच होती. ती त्याने वाहून आपला संकल्प पूर्ण केला. कसा वाटला स्वामी अनुभव? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.